मी Dhiraj sardar, माझ्या शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण रोज दहा वाजता live येतो असतो. तुम्हाला माहीत आहे, आपल्या सबस्क्रायबर मित्रांसाठी एक सल एक धावती भेट म्हणून, कारण दिवसभर तर आपल्याला वेळ मिळत नाही, परंतु सायंकाळी दहा वाजता सर्व कामं आटोपले की आपल्याला थोडा वेळ मिळतो. तर बाहेर आपण जाऊ शकत नाही, थंडीचे दिवस आहे, परंतु आपल्याकडे सोशल मीडियाचं एक माध्यम असं आहे की आपण घरातल्या घरातच आपल्या मित्रांशी, मैत्रिणींशी, नातेवाईकांशी सोशल मीडियाच्या माध्यमातून गप्पा मारू शकतो. तर मित्रांनो, आज आपण सहज अशी एक मीटिंग म्हणूया आपण आयोजित केली आहे. आणि ती मीटिंग म्हणजे विषय नाही, त्या गोष्टीचा काही विषय नाही आहे. फक्त आज आपण काहीतरी एक विषय न घेता विषय सोडून आज बोलणार आहे आपण. तर विषय सोडून बोलण्यासाठी मला तुमची साथ पाहिजे. तर तुम्ही सध्या कोणीच live आलेलं नाही आहे, तर पटापट live या मित्रांनो. आणि तुम्ही सांगा मला की तिकडे थंडी कशी आहे, तुम्ही जिथे राहता तेथे थंडी नेमकी कशी आहे, की कमी आहे की जास्त आहे, की आहेच नाही? आहेच नाही असं तर होऊ शकत नाही, कारण आता सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वत्र थंडीचं वातावरण आहे, म्हणजे थंडी मोठ्या प्रमाणात येत आहे, पडत आहे. तर तुमच्या एरियामध्ये आहे का थंडी? तर नक्की सांगा मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये. या live या पटापट, आपल्याला दहा ते पंधरा मिनटं चर्चा करायची आहे. तर आशा करतो की सर्वांचं जेवण झालं असेल आणि सर्वजण, काही असे व्यक्ती असतात की ते झोपले असतात, झोपलेले असतील किंवा थंडीचा आनंद घेत असतील. तर असे कोणी असेल तर मित्रांनो पटापट या. माझा मुलगा सध्या जागीच आहे, तो झोपत नाही बारा वाजेपर्यंत. हे बघा, शिव हाय कर, हाय
हाय.
तर तुम्ही कुठून बोलत आहे मित्रांनो सांगा आणि आम्हाला नक्की सांगा की तुम्ही जिथं राहता तिथं थंडी कशी आहे, जास्त आहे कमी आहे?
बाबा शिवाजी
हो हो हो, शिवांश पडला म्हणते, ठीक आहे, शिव पडला म्हणते, शिव, ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कुठे राहता, तुमचं गाव, राज्य, सिटी
शिवाजी
नेमकी कोणती आहे, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो.
बाबा शिवाजी
हो हो, आमच्या अमरावतीमध्ये थंडीचं खूप प्रमाण आहे मित्रांनो, म्हणजे अतिशय टोचणारी अशी थंडी आपल्या इकडे पडत आहे. तर तुमच्याकडे थंडी आहे का, पडत आहे की नाही आहे, नक्की सांगा मित्रांनो. आणि सर्वात पहिले म्हणजे तुमचं जेवण झालं का,
हो गया बाबा.
कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की तुमचं जेवण झालं की नाही झालं.
बाबा शिवाजी बाबा.
हो हो, उठ उठ आता पडू नये, हा पडू नये आता. तर मित्रांनो, अमरावतीमध्ये खूप थंडी आहे, भयंकर, म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही एवढी थंडी आहे.
शिवाजी
आणि दहा वाजता, दहा तर सोडा नऊ वाजताच आमच्या जेवढे काही एरिया आहे ते पूर्णच्या पूर्ण एरिया हे असे सुन्न झाले आहे, कारण सगळेच्या सगळे लोक हे घराच्या आत दडलेले आहे अशा वेळेस, कारण थंडीच तशी आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या गावचे आहे किंवा तुम्ही कुठून live आहे तर ते मला सांगता का प्लीज, म्हणजे कळेल की नेमकं तुम्ही कुठून आहे. तुम्ही मेसेज करत आहे का मला? काय दिसत नाही मेसेज. प्लीज कृपया मला हाय किंवा कुठून आहे एवढं सांगा, म्हणजे मला कळेल की आपले मित्रमंडळी नेमके कोणत्या गावचे आहे किंवा कोणत्या एरियातले आहे, हे कळलं तर बरं वाटेल मला. जेवढे काही live आहे त्यांना मी असा प्रश्न विचारतो की तुमचं जेवण झाला का?
तुमचं जेवण झालं का आणि तुम्ही आता काय करत आहे नक्की कळवा, कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की तुम्ही सध्या काय करताय. कारण आता जवळपास तेरा चौदा तेरा चौदा जण live आहे मित्रांनो, पण मला कळत नाही आहे नेमकं तुम्ही चॅटिंग करत आहे की नाही, की मला दिसत नाही आहे, हा एक प्रश्न आहे. तुम्ही मेसेज करत आहे का? तर तुमच्या एरियामधली थंडी आता वाढली असेल तर तुमचा नेमका एरिया कोणता आहे हे जर मला कळलं तर मला खूप चांगलं वाटेल की कारण आता नऊ ते दहा जण आहे live, तर प्लीज एक रिप्ले म्हणून मला मेसेज करा, म्हणजे मला समजेल की आपण कोणत्या एरियामधले आहे आणि तुमचं जेवण झालं का. हाय मित्रांनो, नमस्कार. पुन्हा एकदा माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर तुम्ही एकदा लाईक करून द्या चॅनलला, म्हणजे मला समजेल की तुम्ही माझ्या बोलण्यावर म्हणजे माझ्या बोलण्यावर तुम्हाला थोडा विश्वास आणि इंटरेस्ट आहे असं मी समजेल. तर एकदा लाईक करून द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं, जेणेकरून मला एक सपोर्ट मिळेल तुमचा. तर तुम्ही कोणत्या गावचे आहे, कोणत्या राज्यातून आहे किंवा कोणत्या जिल्ह्यातून आहे, कोणत्या गावातून आहे ते मला कळलं तर बरं वाटेल तेवढंच.
थांब थांब पुढून फिनिश मग म्हटलं. हम्म, ते फिनिश झाला की सांग.
मी Dhiraj sardar मित्रांनो, मी चांदूर बाजार तालुक्यातील देऊरवाडा या गावामध्ये राहणार आहे. तर हीच माहिती मला तुमच्याकडून पाहिजे होती, कारण माझे जे मित्रमंडळी आहे त्यांच्याशी मला लाईव्हमध्ये बोलण्यात खूप आनंद वाटतो आणि अशी माझी अपेक्षा आहे की तुम्ही पण माझ्याशी कॉन्टॅक्ट करावा, परंतु मला live चॅट कोणाची दिसत नाही आहे. तर जर तुम्ही मला लाईक केलं तर आपल्या चॅनलला जर समजा लाईक केलं तर मला समजून जाईल की कारण मला एकही लाईक नाही आले अजून. तर मला असं वाटत आहे की माझं काहीतरी चुकत आहे बोलण्यात, तर चुकलं असेल तर मित्रांनो माफ करा.
झालं का फिनिश?
हॅलो मित्रांनो, नमस्कार. तुमचं जेवण झालं का?
आणि तुम्ही कोणत्या गावचे आहात? गावचे असाल तर गावचे, शहरातले असाल तर शहरातले, तर ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो.
पाहू दे, फिनिश झालं का ते चॉकलेट? पाहू दे. दुसरं कुठे आहे? दुसरा हे मऊ माझं पाहू दे. आहे का ते पाहू दे? उय, आहे, आहे. दुधू घे नाही ते हे चॉकलेट घे.